दसऱ्याला आदिवासी समाजाचे दैवत रावण यांचा कुणीही दहन करू नये असे निवेदन सिन्नर तहसील व सिन्नर पोलिसांना देऊनही काहींनी कोरोना दहनाच्या नावाखाली रावण दहन केल्याने आयोजकांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी यासाठी आता एकलव्य भिल्ल समाज संघटना प्रणित दंडनायक ग्रुप आक्रमक झाला असून पुन्हा एकदा त्यांनी निवेदन देऊन कारवाईची मागणी केली आहे. महात्मा रावण राज्य हे अत्यंत समृद्धी व संस्कृतीला वैभवशाली वारसाचा दैदिप्यमान अविस्मरणीय ठेवा आहे. त्याचा काही समाजाने विकृत अशी पारंपरिक प्रथेच्या नावाखाली त्या महान राजाची प्रातरणा सुरू ठेवली आहे. ती प्रथा बंद व्हावी यासाठी आदिवासी समाज बांधवांनी एकत्रित येत ठिकठिकाणी निवेदने देऊनही सिन्नरमधील एका संघटनेकडून कोरोना दहनच्या नावाखाली रावण दहन उपक्रम राबवला असून त्या संघटनेच्या आयोजकांवर कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी एकलव्य भिल्ल समाज संघटना प्रणित दंडनायक ग्रुपच्या वतीने सिन्नर पोलीस ठाण्याला निवेदन देण्यात आले. या प्रसंगी ग्रुपच्या नाशिक जिल्हा अध्यक्षा राधाताई माळी, तालुका अध्यक्षा स्वातीताई माळी, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष अंबादास पवार, दंडनायक अध्यक्ष समाधान माळी, सिन्नर शहर अध्यक्ष सुनील वाघ, पास्ते शाखा अध्यक्ष कृष्णा पवार, कार्याध्यक्ष गोरख मोरे, प्रदीप कुवर, आकाश कुवर, संतोष माळी, शिवाजी माळी आदींसह ठिकठिकाणाहून आलेले आदिवासी बांधव उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आम्ही सर्व एकलव्य भिल्ल समाज संघटना प्रणित दंडनायक ग्रुपचे कार्यकर्ते व पदाधिकारी आहोत. आम्ही निवेदन दिलं होतं पोलीस स्टेशनला असं की रावण दहन करू नये, तर आम्हाला असं सांगण्यात आलं इथं आता की रावण दहन नसून हा करुणा दहन असा विषय का रावणाचं त्याचा सगळं सर्व लुक रावणाचा असून वरती दहा तोंड, त्याच्यातलं एक तोंड काढून आणि करुणाचं आमच्या समाजावर म्हणजे करुणाच्या नावाखाली रावण दहन करण्यात आलेलं आहे. आणि इथं सांगण्यात आले आहे की करुणा दहन केलेलं आहे, पण कुंदेवाडी आणि आडवा फाटा इथं अक्षरशः रावणच दहन करण्यात आलेला आहे. आणि आमचा समाज हा अडाणी असल्यामुळं त्यांना ही समज नाही का हे रावणच आणि हे रावणच आहे किंवा हे करुणाचे दहन केलेले हे, त्याच्यामुळं आमचा समाज थोडा हे झालेला आहे.
एकलव्य भिल्ल समाज संघटनेचे सर्व पदाधिकारी इथं जमले, तरी आम्ही निवेदन दिलं होतं सिन्नर पोलीस स्टेशन येथे का रावण दहन करू नये, तरी दोन ठिकाणी रावण दहन करण्याचा कार्यक्रम झाला. आणि आम्हाला त्यांनी असं सांगितलं पोलीस कर्मचाऱ्यांनी का तो रावण दहन नसून ते कोरोना दहन आहे.
पण तो पूर्ण त्याला लूक रावणाचा दिलेला होता आणि आम्ही व्हिडिओ पण बघितले आणि व्हिडिओ पण आम्ही त्यांना दाखवल्या. आम्ही निवेदन देऊन तरी आम्हाला कुठल्याही पद्धतीचा न्याय मिळाला नाही. तर आम्ही सर्व पदाधिकारी इथं न्यायासाठी जम जमलोय.
एकलव्य भिल समाज संघटना महाराष्ट्र राज्य प्रणित दंडनायक ग्रुप नाशिक जिल्हा अध्यक्ष राधाताई माळी. मला मी यांना तीन तारखेला निवेदन दिलं होतं पोलीस स्टेशनला की इथं रावण दहन नाही झालं पाहिजे कुठेच म्हणून, तर त्याने निवेदन पण घेतलं. नंतर आम्ही बघितलं त्यानं चार तारखेला पेपरला दिलं का रावण दहन आडवे फाटे येथे होणार आहेत. आम्ही त्यांना बोललो की रावण दहन कसे होऊ राहिले, ते म्हणे नाही, म्हणे करोना दहन आहे. मग आम्ही त्यांना बोललो करोना दहन म्हणजे तुम्ही आमच्या आदिवासी समाजाचा जो राजा आहे त्याचं सोंग टाकलंय तुम्ही, त्याला त्याला कशाला सोंग टाकायचं तुम्ही? तुमचं असं जो कोरोना होता आहे का आम्ही आदिवासी समाजानं तर नाही ना कोरोना आणला, तुम्ही आमचं आदिवासी समाजाचं पूर्ण ना त्यांना नाराज केलेलं आहे, तुम्ही त्यांचं ते असं करायला नव्हतं पाहिजेत. ते बोलले नाही म्हणे आम्ही नाही होऊन देणार, तरी पण तिथं रावण दहन झालं, कुंदेवाडीला पण रावण दहन झालं. आमच्या समाजाला इतकं दुःख झालंय का आमचा राजा असून त्याला कसं काय दहन केलं तुम्ही म्हणून. आम्ही प्रत्येक वेळेस इथंच नाही सगळीकडं पण निवेदन देऊन पण रावण सगळीकडे दहन केलं, म्हणजे आमचा आदिवासी समाजाला तुम्ही असं काहीच हे नाही घे करते का या आदिवासी समाज बुवा यांचं जाऊ द्या, या निवेदन देते तर द्या, पण त्यांचं त्यांना न्याय कुणीच नाही देते, कोणीच न्याय नाही देते त्यांना. तुम्ही त्यांना न्याय द्यायला पाहिजे. आम्ही तुमच्या कामाला असं वाटलं की तुम्ही न्याय द्याल म्हणून आम्ही तुमच्या का आलो, तरी पण तुम्ही आम्हाला कोणत्याच प्रकारचा न्याय दिला नाही, काय नाही. इथून मागं दोन वर्ष तुम्ही नाही रावण दहन केला, या वर्षी तुम्ही रावण दहन केला. आता पुढच्या वर्षी जर तुम्ही रावण दहन जर केला, जो कोणी असो, मंत्री असो, आमदार असो, मुख्यमंत्री असो, जो रावण दहन करील त्याचा त्याच जागेवर आम्ही पुतळा आम्ही जाळण्यात येईल, तिथं कोणी पण असो, आदिवासी समाज आम्ही पण दाखवून देऊ का आदिवासी समाज काय आहे म्हणून.
मी एकलव्य भिल्ल समाज संघटना प्रणित दंडनायक ग्रुपची तालुका अध्यक्ष स्वाती माळी. आम्ही इथे ना रावण दहनाचा जो कार्यक्रम झाला त्याच्याबद्दल न्याय मिळवण्यासाठी पोलीस स्टेशनला आलेलो होतो, परंतु आम्हाला इथे काही न्याय मिळाला ना मिळालेला नाही. तरी पण आदिवासी जनता ही न्यायाच्या अपेक्षेम अपेक्षेने इथं आलेली होती. तरी पण सगळ्यां म्हणजे सगळीच सगळीच आदिवासी जनता ही आमची नाराज झालेली आहे. दसऱ्याच्या दिवशी जो रावण दहनाचा कार्यक्रम झाला कुंदेवाडी फाट्याला पण डायरेक्ट ते बोलले की कोरोनाचं दहन केलं, पण कोरोनाचं दहन नव्हतं ते, म्हणजे एकदम प्रत्यक्ष जो रावणाचा पुतळा होता. मग कोरोनाचं दहन करायचं तर ती आकृती ते तीच जी हे ठेवलेली होती रावणाची, ती चुकीची प्रतिमा केलेली त्यांनी जाळलेली, त्याबद्दल आम्ही सगळेच नाराज आहे. तरी आम्हाला सर्वांना न्याय भेटावा हीच अपेक्षा आहे. हा जनतेचा मुख्य प्रश्न आहे. तरी आम्ही न्याय कुठे मिळवायला जावं हे तरी सांगा.